सुस्वागतम. आज राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी आपण वसंतदादा पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, पाटोदा येथे एकत्र आलो आहोत. महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच महाविद्यालयाचे उपप्राचार्य, IQAC coordinator, महाविद्यालयातील सर्व ज्येष्ठ प्राध्यापक वृंद व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर विशाल विजयकुमार वैद्य आपणा सर्वांचे राष्ट्रीय विज्ञान दिनामध्ये स्वागत करत आहे. विज्ञान हा मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे. 28 फेब्रुवारी हा दिवस भारतातील महान भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर CV Raman यांच्या स्मरणार्थ विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी 1928 साली रमन प्रभाव या वैज्ञानिक शोधाचा शोध लागला. त्यालाच रमन इफेक्ट असेही म्हणतात, ज्यामुळं त्यांना 1930मध्ये नोबेल पारितोषिक मिळालं. जेव्हा प्रकाश एखाद्या पारदर्शक माध्यमातून, उदाहरणार्थ वायू, द्रव किंवा घनपदार्थातून जातो, तेव्हा त्यातील काही प्रकाशकण, त्याला फोटॉन्स म्हणतात, त्या पदार्थातील अणूंशी किंवा रेणूंशी परस्पर संवाद करतात आणि त्यांची उंची किंचित बदलते. त्यामुळे त्या प्रकाशाच्या तरंगलांबीमध्ये थोडासा बदल होतो. हाच प्रभाव पुढे चालून रमन परिणाम किंवा रमन इफेक्ट म्हणून ओळखला जातो. हा दिवस विज्ञानाची महती पटवून देण्यासाठी आणि वैज्ञानिक दृष्टिकोनचा प्रसार करण्यासाठी पाळला जातो. तर पाहूया की विज्ञानाचे स्वरूप कसे आहे. विज्ञान म्हणजे केवळ प्रयोगशाळेत केलेले प्रयोग नव्हेत, तर तर्कसंगत विचारसरणी, विश्लेषणात्मक दृष्टिकोन आणि सत्यशोधनाची ही फार मोठी प्रक्रिया आहे. विज्ञान हे एक पद्धतशीरपणे ज्ञानशाखा असून ते प्रयोग, निरीक्षण आणि विश्लेषण, निष्कर्ष यावर आधारित असते. विज्ञानाचे स्वरूप सर्वसमावेशक आणि सर्वस्पर्शी आहे. ते आपल्या नैसर्गिक घटना, भौतिक अस्तित्व, तंत्रज्ञान, आरोग्य, पर्यावरण, जीवसृष्टी यांच्याशी ती निगडीत आहे. विज्ञान केवळ पुस्तकापुरते किंवा मर्यादित नसून ते दररोजच्या जीवनामध्ये, घटकामध्ये पण आपल्याला दिसून येते. म्हणूनच याचे स्वरूप हे व्यापक आहे. जर व्याप्ती पाहायची म्हणलं तर ती सुद्धा अत्यंत व्यापक आहे. ते केवळ प्रयोगापुरते सीमित नसून अन्न, औषधे, दळणवळण, बांधकाम, माहिती तंत्रज्ञान, अंतराळ, पर्यावरण आणि जैवतंत्रज्ञान यासारख्या विविध क्षेत्रामध्ये विस्तारलेले आहे. विज्ञानामुळेच आज मानवी जीवन अधिक सुरक्षित, सोयीस्कर आणि प्रगतशील असे बनले आहे. तर आरोग्य आणि औषधशास्त्र विज्ञानामुळे अनेक रोगावर प्रभावी उपचार आणि लस उपलब्ध झाले आहेत. जसं आपण पाहिलं तर कोविड-19 सारख्या साथीच्या वेळेला विज्ञानाने लसीकरण करून मानवजातीचे एक प्रकारे रक्षणच केले.
तंत्रज्ञान, दळणवळण, संगणक, इंटरनेट, कृत्रिम बुद्धिमत्ता यांचा विकास विज्ञानानेच केला. मोबाईल, उपग्रह आणि जलद दळणवळणामुळे जग अत्यंत जवळ आले आहे. स्वयंचलित गाड्या, रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स यामुळे जीवन खूप सुलभ झालेले आहे. पर्यावरण आणि ऊर्जा नवीनीकरणाचा ऊर्जा स्रोत हा वेगवेगळ्या पद्धतीनं आता विकसित केला जात आहे. जसं सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि जैवइंधन विकसित केले जात आहे. प्रदूषण नियंत्रण आणि हवामानावरच्या बदलावर नियंत्रण ठेवण्यासाठी आता विज्ञानाचीच मदत घेतली जात आहे. कृषी आणि उत्पादन, जे अन्न उत्पादन आहे त्यामध्ये जैवतंत्रज्ञानामुळे अधिक उत्पादनक्षम आणि रोगप्रतिकारक पिके विकसित केली गेली, नवीन वाहनं तयार केली गेली. जलसंधारण तंत्रज्ञानामुळे पाण्याचा अधिक कार्यक्षम असा वापर आता करण्यात येत आहे. अंतराळ संशोधनामध्ये चांद्रयान असेल, मंगळयान असेल, गगनयान यासारख्या मोहिमा विज्ञानाच्या प्रगतीचे प्रतीक आहेत. भारताने इस्रोच्या माध्यमातून अंतराळ क्षेत्रात मोठी प्रगती केली. विज्ञान आणि समाजविज्ञानाचा प्रभाव केवळ भौतिकदृष्ट्या नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही खूप मोठा आहे. विज्ञानामुळे समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार झाला, अंधश्रद्धा, गैरसमज दूर झाले आणि लोकांनी वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला. परंतु विज्ञानाचा सुयोग्य आणि नैतिक वापर होणे हे तेवढेच आवश्यक आहे. अण्वस्त्र प्रदूषण आणि पर्यावरणाची हानी हे विज्ञानाच्या अतिरेक वापराचे दुष्परिणामसुद्धा होत आहेत. त्यामुळे विज्ञानाचा वापर मानवी कल्याणासाठी, पर्यावरण संवर्धनासाठी करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे. नवीन पिढीसाठी आज एक महत्त्वाचा संदेश येतोय, तो म्हणजे विज्ञानाचा अभ्यास केवळ परीक्षेसाठी न करता नवीन शोध आणि संशोधनाच्या दृष्टीने सुद्धा करणं गरजेचं आहे. भारताला आणखी वैज्ञानिकदृष्ट्या सक्षम आणि स्वयंपूर्ण करण्यासाठी तरुणांनी आता पुढे येणं गरजेचं आहे. स्टीम, STEM म्हणजेच काय, तर सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्स या क्षेत्रामध्ये करिअर करून देशाच्या विकासामध्ये आता आपल्याला फार मोठे योगदान देणे गरजेचे आहे. विज्ञानाच्या विविध शाखा आणि त्याचे जर योगदान आपण पाहिले तर आपल्याला लक्षात येईल की भौतिकशास्त्रामुळे आपण इलेक्ट्रॉनिक्स आणि अंतराळ संशोधन, ऊर्जा निर्मिती यामध्ये प्रभावीपणे प्रगती केली. रसायनशास्त्रामुळे औषध निर्मिती, पर्यावरणशास्त्र, अन्न संवर्धन, जैवतंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये मोठी प्रगती झाली. आण्विक संशोधन, कृत्रिम तंतू, नॅनो टेक्नॉलॉजी हे आजच्या युगातील महत्त्वपूर्ण क्षेत्रे ही रसायनशास्त्रातून आली. तर जीवशास्त्राने आरोग्य वैद्यकीय क्षेत्रात अमूल्य योगदान दिले आहे. अनुवंशशास्त्र, बायोटेक्नॉलॉजी, पर्यावरणीय संरक्षण, वैद्यकीय संशोधन यात फार मोठी क्रांती झाली आहे. DNA संशोधन, stem cell therapy, organ transplantation यासारख्या शोधांनी मानवाचे जीवन अधिक सुसंस्कृत केले आहे.
पर्यावरणशास्त्रामध्ये तर अभ्यास करताना असे लक्षात येते की जे वाढते ग्लोबल वॉर्मिंग, जलप्रदूषण, जंगलतोड आणि पर्यावरण असंतुलन यांचा अभ्यास करणारे हे महत्त्वाचे क्षेत्र आहे. नवीकरणीय ऊर्जा, हरित तंत्रज्ञान, जैवविविधता संवर्धन या संदर्भात शास्त्रज्ञ महत्त्वपूर्ण कार्य हे एन्व्हायरमेंटल सायन्समधून करतात. आजचे जे युग आहे ते डिजिटल क्रांतीचे युग आहे. या काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI असं म्हणतो, big data, internet of things आणि क्वांटम संगणक यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातसुद्धा विलक्षण प्रगती दिसून येत आहे. अंतराळ संशोधनामध्ये भारत आणि इस्रोच्या माध्यमातून अनेक अशा मोहिमा यशस्वी केलेल्या आहेत, ज्यामध्ये चांद्रयान 3 आहे, मंगळयान आहे, गगनयान मिशन हे भारताच्या विज्ञानाची मोठी कर्तृत्व आहेत. विज्ञान दिनानिमित्त मग आपण काय करायला हवे? तर सगळ्यात पहिल्यांदा विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारावा. म्हणजेच काय, तर कोणत्याही गोष्टीकडे पुराव्याच्या आधारे विचार करण्याची त्यांनी सवय लावावी. नंबर 2, संशोधनाला चालना विद्यार्थ्यांनी द्यायला पाहिजे. म्हणजेच काय, नवीन प्रयोग, शोध आणि वैज्ञानिक प्रकल्पामध्ये त्यांनी सहभागी व्हावे. पर्यावरणीय रक्षणासाठी वैज्ञानिक उपायसुद्धा आपण आता शोधावे, कारण प्लास्टिकचा वापर कमी करणे, नवीनकरणीय ऊर्जा स्वीकारणे यासाठी विज्ञानाचा वापर करावा लागतो. स्वदेशी विज्ञानाचा अभ्यास आता करणं अत्यंत गरजेचं झालं आहे. आताचं जग अतिशय जागरूक होऊन आयुर्वेद आणि योगशास्त्र आणि प्राचीन भारतीय गणित याचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास करत आहे. तर विद्यार्थ्यांनो, विज्ञान हे केवळ एक विषय नसून आपल्या रोजच्या जीवनाचा तो अविभाज्य भाग बनलेला आहे. आज आपण जगभरातील आधुनिक तंत्रज्ञान, वैद्यकीय प्रगती, अंतराळ संशोधन आणि वैज्ञानिक शोधाच्या मदतीनं पुढे जात आहोत. त्यामुळे विज्ञान क्षेत्रात भरपूर करिअरच्या संधी उपलब्ध आहेत. जर पाहायला गेलं तर वैद्यकीय आणि आरोग्य क्षेत्रामध्ये ज्याला डॉक्टर व्हायचं आहे अशांना MBBS, BMS, BHMS, BDS अशा विविध शाखा डॉक्टरकीच्या उपलब्ध झाल्या आहेत. बायोटेक्नॉलॉजिस्ट आणि बायोमेडिकल सायंटिस्ट ही सुद्धा शाखा आरोग्य क्षेत्राशी निगडीत होऊन त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला करिअर करता येतं. फार्मसिस्ट आणि औषध संशोधक याच्यामध्ये सुद्धा करिअर करता येतं. हेल्थ केअर आणि मेडिकल रिसर्चमध्ये सुद्धा आपल्याला या माध्यमातून जाता येईल. अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान म्हणजे इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी यामध्ये जर पाहायला गेलं तर एरोस्पेस इंजिनियर आहे, सिव्हिल मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे शाखा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्स या शाखा आत्ता उदयात येत आहेत. त्यानंतर सायबर सिक्युरिटी आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट यासुद्धा शाखा आता उदयास येत आहेत. अंतराळ आणि पृथ्वी विज्ञानाचा जर अभ्यास केला तर खगोलशास्त्रज्ञ, त्याला ॲस्ट्रॉनॉमर असं म्हणतात, होता येतं आपल्याला. सॅटेलाइट टेक्नॉलॉजी आणि स्पेस इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा आपल्याला भरारी मारता येते. हवामानशास्त्रज्ञ आणि पर्यावरण तज्ज्ञ होण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या मार्गातून जाता येतं. रसायनशास्त्र आणि औषधी निर्मिती या क्षेत्राचा जर अभ्यास केला तर drug research scientist, chemical engineer, nano technologist, food technologist आणि अन्न तपासणी अधिकारी या सर्व शाखामध्ये जाता येतं.
जर कृषी विज्ञान किंवा पशुवैद्यकशास्त्र जर आपण स्वीकारलं तर त्याच्यामध्ये आपल्याला कृषी संशोधक आणि सेंद्रिय शेती तज्ज्ञ म्हणून सुद्धा आपलं करिअर बनवता येतं. पशुवैद्य ज्याला वेटरनेरियन म्हणता येतं तो पण बनता येतं आपल्याला, किंवा ज्याला आपण हॉस्पिटल ॲनिमल डॉक्टर असेही म्हणता येतं. डेअरी सायंटिस्ट आणि अन्न प्रक्रिया तज्ज्ञ हे सुद्धा आपल्याला त्याच माध्यमातून जाता येतं. जर मूलभूत शाखांचा अभ्यास केला आपण तर आपल्याला विविध मूलभूत शाखांमध्ये आपल्याला जाता येतं, बेसिक सायन्सेसमध्ये जाता येतं आणि पदवी घेता येते किंवा त्याच्यानंतर पदव्युत्तर शिक्षण किंवा रिसर्चसुद्धा करता येतं, ज्यामध्ये मग फिजिक्स आहे, भौतिकशास्त्र, केमिस्ट्री, रसायनशास्त्र, मॅथमॅटिक्स, गणित, झॉलॉजी, प्राणीशास्त्र, biotechnology, botany, microbiology, environment science, data science, AI, IT, environmental science, geology, microbiology, agriculture, BCA, BTech, food technology, horticulture अशा अनंत शाखा विज्ञानांच्या आता तयार झाल्या आहेत, ज्यामध्ये विज्ञानाच्या विद्यार्थ्याला करिअर करता येतं. म्हणजेच काय, तर 12वीनंतर जर विज्ञान शाखेत तर विद्यार्थ्यासाठी वैद्यकीय, अभियांत्रिकी, मूलभूत विज्ञान, संगणकशास्त्र, पर्यावरणशास्त्र, कृषी विज्ञान आणि अंतराळ संशोधन यासारख्या अनेक संधी आता उपलब्ध आहेत. योग्य मार्गदर्शन आणि मेहनत आणि सातत्य ठेवल्यास विज्ञानाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये आता आपल्याला यश मिळवता येते. आता नवीन एक शाखा आता ओपन झालेली आहे, ती म्हणजे प्लास्टिक इंजिनिअरिंगची. जर तुम्ही 12वीनंतर 2 वर्षाचा प्लास्टिक इंजिनिअरिंगचा डिप्लोमा करत असाल तर सेंट्रल प्लास्टिक इंजिनिअरिंग डिपार्टमेंट इथं औरंगाबादला आहे, संभाजीनगरमध्ये, तर तिथंसुद्धा तुम्हाला ॲडमिशन घेऊन तुमचं करिअर करून प्लेसमेंट करून घेता येतं. अशा विज्ञानाच्या विविध वापर करून तुम्ही उज्ज्वल भविष्य घडवू शकता. विद्यार्थ्यांनो, तुम्ही कोणत्याही शाखेत जा, विज्ञान तुमच्यासाठी अनंत संधी घेऊन येते. गरज आहे ती केवळ जिज्ञासेची, चिकाटीची आणि मेहनतीची. भारतातील अनेक वैज्ञानिकांनी जगभरात नाव कमवले आहे. आपणही मेहनत करून विज्ञान क्षेत्रात मोठी झेप घेऊ शकता. आजच्या विज्ञान दिनानिमित्त आपण ठरवूया की विज्ञानाचा वापर आपण समाजाच्या आणि देशाच्या प्रगतीसाठी करू, नव्या संशोधनात योगदान देऊ, नवे तंत्रज्ञान आत्मसात करू आणि भारताला वैज्ञानिक प्रगतीच्या शिखरावर नेऊ. जय विज्ञान, जय हिंद.